नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. एक थेंब ही पाण्याचा मुंबईला जाऊ देणार नाही, आमदार रवीशेठ पाटील बैठकीत कडाडले. पेण तालुक्यातील खारेपाट विभागातील पाणी टंचाई संदर्भात प्रांत कार्यालय पेण येथे बैठकीचे आयोजन केले होते. त्यावेळी रवीशेठ पाटील यांनी अधिकारी वर्गांना धारेवर धरत सिडकोच्या अधिकाऱ्यांना सजग दम भरला. जर आपण पेण तालुक्याला पाणी देऊ शकत नसाल तर एक थेंब ही पाणी मुंबईकडे जाऊ देणार नाही. आपली पाईपलाईन ही आमच्या तालुक्यातून भूमिपुत्रांच्या जमिनीतून जात आहे. जर भूमिपुत्रांना पाणी देता येत नसेल तर ही बाब आम्ही कधीच खपून घेणार नाही. त्यावेळी सिडकोच्या अधिकाऱ्यांनी वरिष्ठ अधिकारी यांना भ्रमंती ध्वनीवरून संपर्क करून पाणी देण्याची कशी तरतूद करता येईल याविषयी विचारणा केली. महत्वाची बाब म्हणजे डिसेंबर शेवटालाच पेण तालुक्यामध्ये पाणी टंचाई सारख्या समस्येने डोकेवर केल्याने नागरिक पुरते हवालदिल झाले आहेत. कारण हेटवणे कालवा बंद झाल्याने शहापाडा धरणामध्ये पडणारे पाणी बंद झाले आहे. शहापाडा धरण हे एकमेव पर्याय खारेपाटासाठी आहे. या धरणामध्ये 10 ते 15 दिवस पाणी पुरेल एवढाच पाण्याचा साठा शिल्लक आहे. त्यातच हेटवण्यावरून शहापाडामध्ये पाणी आणण्याच्या यंत्रणेत मोटर बिघडल्याने व्यत्यय आले आहे. मोटर दुरुस्ती करण्यासाठी पाणी विभागाकडे पैशाची तरतूद नसल्याचे अधिकाऱ्यांनी सांगून हात वर केले आहे. आमदार रवीशेठ पाटील यांनी तातडीने जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना भ्रमंती ध्वनीवरून संपर्क करून मोटर दुरुस्तीच्या पैशाची तरतूद करण्यास सांगितले आहे. जर मोटार सुरू झाली तरी खारेपाटाला लागणारा पाणी हा कमीच पडणार आहे. त्यामुळे सिडकोला पाईपलाईन जॉईन केल्यास ग्रॅव्हिटीने पाणी खारेपाटाला पुरविता येणार आहे. येत्या 15 ते 20 दिवसात पाणी सुरळीत चालू राहील असे जरी अधिकाऱ्यांनी सांगितले असले तरी दरवर्षी अधिकाऱ्यांची हीच उत्तरं ऐकून नागरिक त्रस्त झाले आहेत. यावेळी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे तथा हरिओम वडखलचे माजी सरपंच योगेश पाटील, शिर्कीचे शेखर पाटील, रोडा सरपंच स्वप्नील म्हात्रे, ज्येष्ठ पत्रकार दत्ता म्हात्रे, कणेगावच्या सामाजिक कार्यकर्ता सुभद्रा म्हात्रे, मसद सरपंच हरिश्चंद्र पाटील यांनी अनेक प्रश्न अधिकारी वर्गाला विचारले, परंतु अधिकारी वर्गाकडून समाधानकारक उत्तर आली नाहीत. शेवटी आमदार रवीशेठ पाटील यांनी अधिकारी वर्गाला 15 दिवसाची मुदत दिली असून 15 दिवसात पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर पाणी खात्याच्या मंत्र्यांबरोबर बैठक घेऊन कामचुकार अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यास भाग पाडणार आहेत असे सांगितले. गेली कित्येक वर्ष खारेपाट पाणी प्रश्न हा डिसेंबर महिन्यात डोकेवर करतो आणि अधिकारी वर्ग याला गोल गोल उत्तर देऊन जनतेची दिशाभूल करतात. या बैठकीसाठी मोठ्या प्रमाणात खारेपाटातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व नागरिक उपस्थित होते. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.